नमस्कार, मी दीक्षा चंदन शिवे, सांगोलची रणरागिणी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
सौ प्रतिभा घुटुकडे, मी नगराध्यक्षासाठी फॉर्म भरलाय.
कोणत्या पक्षाकडून भरलेला आहे?
न्यू राष्ट्रीय समाज पक्ष.
राष्ट्रीय समाज पक्ष. बोला तुम्ही, काय तुमचं सांगा.
न्यू राष्ट्रीय समाज पार्टी सर्व महाराष्ट्रामध्ये नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरण्याचं चालू आहे. तसेच सांगोला तालुक्यातील सुद्धा नगरपालिकेमध्ये चालणारं कामकाज व सांगोला तालुक्यातील जो काय भ्रष्टाचार चालू आहे तो संपवण्यासाठी न्यू राष्ट्रीय समाज पार्टीने आणि काही वंचित पक्षांनी एकत्र येऊन नगराध्यक्ष या पदाचा अर्ज आज दाखल केलेला आहे. 100% इथून पुढे सांगोला तालुक्यातील विकासाचं पर्व सुरू होईल.
पक्षाकडून फॉर्म भरला का इथे आघाडी काय तुमची पक्ष?
काही संघटना आमच्याबरोबर आहेत, त्याचबरोबर काही सामाजिक लोक ज्यांना राजकारणामध्ये आजपर्यंत गिनलं जात नव्हतं, मतासाठी गिनलं जात होतं, ते आज आमच्या अदृश्य शक्तीतनं आम्हाला त्यांनी अर्ज जनतेनं भरायला सांगितलेला आहे आणि जनतेच्या आग्रहास्तव OBC महिला प्रवर्गातून आज आम्ही नगराध्यक्ष पदासाठी प्रतिभा राघू घुटुगडे यांनी आज अर्ज दाखल केलेला आहे.
राजकीयदृष्ट्या तुमची व्यूहरचना कशी असेल आता?
आम्ही राजकारण हे करत नाही, आम्ही समाजकारण करतो. पण कोणाला जर राजकारण वाटत असेल तो तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
काय विजन काय असतं?
विजन काय? विजन एवढंच की महिलांचा विकास, शिक्षण, development of rural area आणि प्रत्येकाला नगरपालिकेमध्ये मान सन्मानाची जागा मिळावी हाच आमचा उद्देश आहे.
ठीक.